कोणाचे पैसे कोण देत? चोट्टा त्याच्या खात्यावर गेला तो त्या दुसऱ्या पैसे आणून.
कर्जमाफीची काहीच जरूरत नाही. आम्ही स्वतः सगळ्या खासदाराला पोचायला तयार आहे. जरूरत नाही, कर्जमाफीची काहीच जरूरत नाही. नाही नाही, बच्चू भाऊच्या सभेत मी गेलो आहे. सभेत गेलो आहे. अमरावतीला सभा होती तेव्हा गेलो आहे.
ते आणि त्यांना जर गव्हर्नमेंटनी म्हटलं का बा तुम्हाला पैसे देतो आणि तुम्ही आंदोलन मागं, ते मागं होऊन घेऊन.
लाडकी योजनाच भारी पडून राहिली त्याला. असं नाही म्हणू शकत, तेच केलं ना चालू. आम्ही बोललो का? आम्ही नाही बोललो याच्यात.
तर क्या बोलती पब्लिक मध्ये मी अश्विन वाकोळे तुमच्या सगळ्याचं स्वागत करतो. तर बच्चू भाऊचं सध्या भाऊ चालू आहे आंदोलन, कर्जमाफीसाठी आंदोलन चालू आहे. पहिले त्यानं उपोषण केलं, मग यात्रा काढली, आता रस्ता जाम करून राहिले. म्हणजे त्यानं पहिले सांगितलं होतं गांधीगिरी संपली म्हणे, आता बा भगतसिंगाच्या मार्गानं. पण खरंच कर्जमाफी होईन काय? सरकार तर म्हणते देतो. सर्वसामान्य लोकांना काय वाटते, जे बच्चू भाऊचे कार्यकर्ते नाही पण कास्तकार आहे, काय वाटते तुम्हाला, कर्जमाफी होईन काय?
नाही होत.
काऊन?
शक्यताच नाही आहे.
काऊन बा असं?
अहो, बच्चू भाऊन याच्या पहिले खूप आंदोलन केले आहे, असं थोडी आहे. आमचं म्हणणं असं नाही आहे का सरकारनं कर्जमाफी दिली पाहिजे म्हणून.
काय म्हणणं आहे तुमचं?
सरकारनं कास्तकार कापसाले आणि सोयाबीनला जर योग्य भाव दिला, कर्जमाफीची काहीच जरूरत नाही. आम्ही स्वतः सगळ्या खासदाराला पोचायला तयार आहे, जर आमच्या शेतमालाला व्यवस्थित भाव जर मिळाला तर.
शेतमालाला भाव पाहिजे, कर्जमाफी नाही पाहिजे.
कर्जमाफी नाही भेटली तरी चालते, काहीच जरूरत नाही कर्जमाफीची. आम्ही विदर्भातला कास्तकार एवढा हे आहे, प्रगतशील आहे का सर्व खासदारीले कास्तकारच पोहोचू शकते. कर्जमाफीची काहीच जरूरत नाही.
जरूरत नाही. मग आता हे बच्चू भाऊ कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरले, मग ते तर चुकीचं आहे का बा?
नाही, तेच चुकीचं नाही आहे. ते स्वतःच्या पोटासाठी करत असं. असं थोडी आहे का आपल्याच पोटासाठी करते म्हणून.
त्याचं राजकारण बा.
ते जर राजकारण आहे ते.
म्हणजे
त्याच्यात आपला काहीच काहीच नाही.
तुमचं काही नाही.
हा हा.
तुम्ही कट्टर बीजेपी वाले आहे का बा?
नाही नाही.
नाही, असं म्हणजे
माझा असा कोणत्याच पक्षाशी काहीच घेणं नाही आहे.
प्युअर कास्तकार?
हा.
नक्की ना?
हा.
नाही म्हणजे असं नाही बा भाऊ का बा मग ते अपोजिट पक्षवाले आहे म्हणून बा बच्चू भाऊला विरोध करून राहिला आहे की नाही?
नाही नाही, बच्चू भाऊच्या सभेत मी गेलो आहे. सभेत गेलो आहे. अमरावतीला सभा होती तेव्हा गेलो आहे. असं थोडी आहे, बच्चू भाऊ सोबत विरोध काहीच नाही आहे. पण जर कर्जमाफी करून जर आमचा प्रश्न सुटत असेल तर कर्जमाफी व्हायला पाहिजे.
म्हणजे बा एकच डाव कर्जमाफी होईल तर एकच डाव होईल बाबा.
याच वर्षीसाठी होईल, पुढच्या वर्षी काय करा मग आम्ही?
हा, पुढच्या वर्षी का डबल कर्जमाफी मागाव का तिची?
देणार थोडी ना पुढच्या वर्षी.
मग तुम्हाला भाव पाहिजे.
हा.
आहे का नाही? तू सांग मित्रा, कर्जमाफी झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे?
कर्जमाफीची तशी गरज नाही आहे. जर आपल्या कास्तकाराच्या भाव म्हणजे मालाला जर योग्य भाव भेटला तर कास्तकाराला कर्जमाफीची काहीच गरज नाही आहे.
काहीच गरज
पण आता सध्याची कंडिशन अशी आहे का मालाला भाव नाही आहे. सोयाबीनचा भाव 3900, 2900 रुपये यापासून दर चालू आहे. काय पुरणार आहे कास्तकाराला? कास्तकाराला कर्जमाफीशिवाय पर्याय नाही आहे सध्याच्या कंडिशन.
किती एकर वावर आहे तुझ्या घरी?
तर आपल्या साधारणतः 5 एकर वावर आहे.
5 एकर वावर आहे. किती पिकते वर्षाचं?
काही नाही, 1.5 लाख 2 लाख काहीच नाही उत्पन्न होत आहे.
नाही, भावामुळे पुरत नाही.
उत्पन्न
भावामुळे. तसं तर उत्पन्न आम्हाला 7-8 लाख रुपये होते. एका वर्षात आमचं साधारण कास्तकाराचं जीवन 7-8 लाख रुपयात भागू शकते.
भागू शकते.
भागू शकते. आता ते 7-8 लाख न मिळता आम्हाला 2-2.5 लाख भेटते. तर तुम्ही मला सांगा, 2-2.5 लाख जर 7-8 लाख भेटले तर आम्हाला कर्जमाफीची काय आवश्यकता हो?
आणि 2-2.5 लाखाचं तर कर्जच असते.
2-2.5 लाख रुपये कर्जच आहे ना आमच्यावर. तर ते आम्ही फेडन कधी आणि आमचं जीवन चालन कधी?
कधी?
सांगा ना तुम्ही.
सांगा ना.
जेव्हा आम्हाला भाव भेटन तेव्हा आमचं तर काही ना काही फायदा होईल त्याच्यात. कर्जमाफीनं फायदा नाही होत.
कर्जमाफीनं फायदा नाही आहे.
काहीच नाही.
भावानं फायदा.
कर्जमाफी झाली तर चांगलंच आहे, कारण कसं आहे, आम्हाला एक भरायला लागन, या वर्षीचं भागून जाईल, पुढच्या वर्षीचं काय?
पुढच्या वर्षी काय करावं बा? आहे की नाही? आजचं तर भागून जाईल बा, उद्याचं काय?
उद्याचं काय?
आपल्यासोबत अजून इथं कास्तकार लोक आहे, म्हणजे कास्तकार म्हणजे कास्तकाराचे पोर आहे, लेकर आहे, ज्यानं आपल्या आई बाबाले वावरात जे आहे कष्ट करताना, काम करताना पाहिलं, ते लेकरायला काय वाटतं भाऊ? हे इकडे आमच्याकडे ये का इकडे. मला सांग, तुला कर्जमाफी झाली पाहिजे असं वाटते काय?
नाही.
काऊन?
कारण की कर्जमाफी झाली तर एकाच वर्षासाठी, दरवर्षी थोडी द्यायचे राहिले. कास्तकाराच्या मालाला भाव फिक्स करून दिला पाहिजे. बा आता ना सोयाबीनले 5000 रुपये रेटच दिले पाहिजे फिक्स, याच्या वरता खाली कधीच सोयाबीनचा रेट गेले नाही पाहिजे. जे कापूस आहे त्याला 8000 रुपयाच्या वरती दिले पाहिजे, तुरीले 10,000 रुपयाच्या वरती दिले पाहिजे, असं हे केलं पाहिजे. ते कर्जमाफी करून काही कोणाचं भलं वाचून झालं ना त्याच्यात.
नाही, मग जसं बच्चू भाऊनं कर्जमाफीसाठी आंदोलन केलं, तसं मग तुम्ही नाही भाव मागासाठी कोण नाही करून राहिले?
आम्ही आंदोलन केलं तर आमच्या मागं कोण येणार? बच्चू कडू भाऊ हे एक आमदार आहे, त्यांच्या मागं लाखो पब्लिक, आमच्या मागं कोण आहे? त्यामुळे आपण उपोषणावर तर बसू शकत नाही आणि आंदोलन पण नाही करू शकत.
मग तुम्ही कोण नाही सांगितलं बा बच्चू भाऊले का बा भाऊ कर्जमाफी नाही बा, भावासाठी आंदोलन करा म्हणून?
आपलं साधारण माणसाला कोणी ऐकू शकत नाही. जर मोठा माणूस असला त्याचं कोणी पण ऐकते. बच्चू भाऊ मोठे माणसं म्हणून त्यांचं कोणी ऐकून घेईल ते. आणि त्यांना जर गव्हर्नमेंटनी म्हटलं का बा तुम्हाला पैसे देतो आणि तुम्ही आंदोलन मागं, ते मागवून घेऊन घेईल, त्याच्यात काय?
अच्छा, मग त्याच्यामुळे जर कर्जमाफी झालं तर मग तर तुमचाच फायदा होईल ना?
हा, मग एकच वर्ष फायदा होईल ना, की दरवर्षी थोडी वाचा राहिला. मग दरवर्षी मग ते पुढच्या वर्षी सोयाबीनचा भाव 3000 रुपये करून टाकन, मग कास्तकार मरण आहे ना.
कर्जमाफी ह्या वर्षी करण, पुढच्या वर्षी 3000 रुपये भाव करण, म्हणजे लाडकी बहीण झालं का 1500 रुपये बाईले दिले पण माणसाच्या दारूचे भाव वाढवले. तर आपल्यासोबत आपण पाहू का अजून काही कास्तकार भेटते काय. तर आपल्याला अस्सल कास्तकार भेटले, त्याला विचारून घेऊ. काऊन का कसं आहे, जवान पोरायचं थोडंसं वेगळं सांगणं येते. तुम्ही सांगा मला, बच्चू भाऊचं सध्या आंदोलन चालू आहे, कर्जमाफी झाली पाहिजे का आणि सरकार दिन का बा खरोखरच?
सरकार तर देऊ शकत नाही.
काऊन नाही देऊ शकत?
कारण त्याच्या लाडकी योजनाच भारी पडून झाली त्याची.
अच्छा.
आणि कारण कर्जमाफी नाही झाली तर चालते, पण मालाला भाव द्या आमच्या.
मालाला भाव द्या.
बिलकुल.
मग तुम्ही असं म्हणा ना हो, लाडकी बहीण बंद करा म्हणून.
मी असं नाही म्हणू शकत, तेच केलं ना चालू. आम्ही बोललो का?
हा.
आम्ही नाही बोललो याच्यात.
1500 घेताना तुम्हाला बरोबर.
मग त्या ती दिले देणारे देऊन झाला तर घ्यायला काही हरकत आहे का?
हा, देणारा देऊन आला तर घेणाऱ्यानं घ्यावं बा.
घ्या.
देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जा.
म्हणजे घ्या. नाही त्याने दिलंच नाही तर काय जाते तिथं कोणी हो दरवाजात त्याच्या.
मग तशी कर्जमाफी पाहिजे ना.
कर्जमाफी होणार होईनच ते, पण पहिले कर्जमाफीच्या पेक्षा मालाला भाव देणे महत्वाचं आहे. नाही तर कर्ज बाजारी होऊ शकत नाही तसा कास्तकार.
नाही, मग पहिले कर्जमाफी घेऊन घ्या, नंतर मग भाव
नाही नाही नाही, पहिले कर्जमाफीचा जो द्या तिकडे पहिले मालाला भाव ठेवा.
मालाला भाव द्या.
हो.
मग मालाला भाव
आज मालाला भाव नाही आहे. मजुरी किती वाढली?
मजुरी तर भयानक वाढली.
भयानक वाढली. त्याच्यासाठी काय करणार तुम्ही?
मजुरी वाढली जास्त आणि बाया भेटत नाही कामात.
बाया तर भेटतच नाही, तर त्याच्यापेक्षा बाया तर सोडून द्या, माणूसही भेटत नाही. मग काय करणार? माल तुम्ही कर्जमाफी केल्यावर आखरी काय कर्ज
मग बच्चू भाऊचा एक मुद्दा आहेच ना का, शेतीतले काम रोजगार हमीत टाका म्हणून.
काय रोजगार हमी, रोजगार हमीचे प्रमाण ते पत्र आहे, ते कोणते जॉब कार्ड, ते कुठून आलं? कोणाचे पैसे कोण देत? चोट्टा त्याच्या खात्यावर गेला थोडी ते दुसऱ्याला पैसे आणून. आखरी चोराचा बाजार झाला ना.
रोजगार हमी अर्धे तुम्ही अर्धे आम्ही.
हा, मग चोराचा बाजार झाला ना.
असं झालं.
सरळ तो विचार करायला पाहिजे. हे काहीच नाही, रोजगार हमीमध्ये टाकू नका, काहीच नका, आम्हाला मालाला भाव द्या, आम्हाला कर्जमाफी नको.
आमचं आम्ही पाहून घेऊ.
आमचं आम्ही कोण घेऊ.
लोकांच्या भावना आहेत की कर्जमाफी तर ठीक आहे बा, एकच वर्ष होईल, पण पुढं काय? पुढल्या वर्षी तर तेच आहे. आणि जर कर्जमाफी तुम्ही द्याल तर पुढल्या वर्षी बा
या वर्षी येऊन कर्जमाफी, पुढच्या अजून अजून कर्ज होणार तयार. मग कितपर्यंत कर्ज माफ करणार? हा बोजा कोणावर? आखरी कास्तकारावरच आहे ना.
कास्तकारावर बोजा.
मग कोणाला फेडा लागन?
आपल्याला.
आपल्याला फेडा लागन. तुम्ही योजना काढून आले, लाडकी योजना, आता अजून योजना काढा, त्याच्यातले पैसे आमचेच पैसे तुम्ही तेल देऊन राहिले तुम्ही. काय करणार आहे याच्यामुळे?
मग एखादी तुमच्यासाठी योजना काढायला पाहिजे.
काहीच नाही करत. आखरी योजना मुक्तीची योजना आहे. आखरी योजना मुक्ती योजना.
मुक्ती योजना.
मुक्ती योजना.
मुक्तीत कास्तकाराले का राजकारणाले?
कास्तकाराले.
कास्तकाराले.
राजकारणाले मुक्ती होतच नाही हो ना.
काऊन नाही? तुमच्या हातात बटन दाबाची पावर आहे.
बटन दाबाचा पावर आहे, फक्त पावर कुठपर्यंत आहे? जिथपर्यंत त्याची खुर्चीवर बसत नाही तिथपर्यंत, खुर्चीवर बसत नाही तिथपर्यंत त्याचा पॉवर नाही आहे. ज्या वक्ती खुर्चीवर बसले ते ते पाप.
हो, तर त्याच्यावर त्याले खुर्चीवर बसवायचं बटन दाबाचा पावर तुमच्याच पाशी आहे की नाही?
आहे, पण कसं आहे का ते बोलते काय आणि करते काय, काहीच नाही शब्दाला महत्व. आज मग या ज्या वक्ती मुख्यमंत्र्यानं शपथविधी घ्यायच्या अगोदर काय बोलले ते, आम्ही कास्तकाराचं कर्ज माफ करन. ज्या वक्ती शपथविधी झाल्यावर कास्तकार मग मुख्यमंत्री बनल्यावर कर्जमाफी तेनच ठरायला पाहिजे मुख्यमंत्र्यांना. काय दुसऱ्याला भांडायची जरूरत आहे विरोधी पक्षाला? हा विचार करणार तुम्ही.
बरोबर.
हा.
म्हणजे तुम्ही म्हटलं होतं बा, तर म्हटल्याबरोबर तुम्ही देऊन द्यायला
मुख्यमंत्री बोलले, ज्या वक्ती देवेंद्र फडणवीस बोलले होते त्या वक्ती मुख्यमंत्री व्हायचे होते, आम्ही कास्तकाराचं कर्ज माफ करणार. ते न मग मुख्यमंत्री बनले, हे कर्ज माफ करायला पाहिजे. मग काल बाकी विरोधी पक्षाला भांडायची जरूरत नाही राहिली असती, बोट दाखवायची जरूरत नाही राहिली असती.
जरूरत नसती राहिली.
मग तुम्ही तुमच्या फायद्यासाठी लाडकी योजना तयार केली.
स्वतःहून करून दिलं.
आणि याच्यासाठी तुमचं भलं करून द्याल, तुमची पूर्ण सत्ता जागेवर आणली.
म्हणजे आता ते लाडकी बहीण आहे त्याच्या जास्त याच्यावर येऊन राहिली ना.
नाही तर त्याच्यावर येऊन राहिली. आपण काय करणार?
गच्ची लेवल पर्यंत झालं ते.
बिलकुल. पैसे मला सांगा, लाडकी योजनेचे पैसे कोणाचे होय? कास्तकाराचेच होय. मालाला भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही. काय करा कास्तकारांना? कर्ज काढलं तरी कर्ज फिटत नाही. मजुराले द्या काय आणि घरी खर्च काय?
जसे मग बाकीचे लोक समजा हे करते, का म्हणतो आपण त्याला, आंदोलन करते, मग कास्तकारांना बा एक वर्ष बा आम्ही पेरतच नाही असं आंदोलन केलं तर?
कास्तकारानं पेरत नाही म्हटल्यावर ते कारण सांगतो, पेरत नाही म्हटल्यावर त्याचं तो पेरत नाही, त्याच्या स्वतःसाठी तर पेरा लागत.
स्वतःसाठी पेरावं मग.
पेरा तर मग त्याच्यापेक्षा जास्त विकणंच आहे. कुठं भरणार तो माल? सोडू देईन काय?
नाही बा, एक वर्ष बा मी पेरतच नाही बा.
असं होऊ नाही शकत, पेराच लागत ना.
पेरा लागत.
पेराच लागत.
हेच तर कुठे अटकली आहे माणसाची का बाकी सगळे आंदोलन करू शकते, आपण हे नाही. तुम्हाला काय वाटते, दिन का कर्जमाफी?
कर्जमाफी तर नाही, शक्यच नाही.
शक्य नाही?
नाही.
काऊन शक्य नाही?
काऊन शक्य नाही? सरकारचं धोरण काय आता तुम्हाला माहित आहे, सर्व जनतेला माहित आहे.
नाही, नाही, तुम्ही सांगा ना, काऊन शक्य, तुम्ही म्हटलं बा कर्जमाफी देत नाही.
हा.
काऊन नाही देत बा सरकार?
काऊन देत नाही कर्जमाफी? द्याले त्याले आता पैसा आपला सर्व नियम त्यानं काय अटी लावल्या त्यानं.
हा.
ते म्हणते का आम्ही वेळाने योग्य वेळानं करू.
चायनी लावली आहे ते.
चायनी लावली आहे.
हा.
तर त्यासाठी तर शक्य नाही आहे, कारण का ते आज मग काय म्हणलं, आज मी ते भाषण ऐकलं त्याचं मी फडणवीसचं.
हा.
त्याचं म्हणणं असं आलं का शेती समजा जर यावर्षी चांगली आहे आणि यावर्षी आम्ही कर्जमाफी घेतली, पुन्हा जर दुष्काळ पडला म्हणजे पुन्हा होऊ शकणार नाही, म्हणजे कास्तकार अटकतील. म्हणून त्यामुळं आम्ही योग्य वेळ आल्यावर पाहू म्हणते, अशी त्याची इच्छा आहे. पण होईन याचीच गॅरंटी नाही आहे.
म्हणजे तुमच्या शब्दात सांगितलं, गोष्ट फिरवून दिली असं म्हणू का आपण?
हा, म्हणायला हरकत नाही. हा, गोष्ट 100% फिरवली ना ते.
फिरवली समजा.
100% फिरवली.
नाही, बच्चू भाऊची मागणी योग्य नाही आहे काय?
एकदम चांगली आहे, योग्य आहे.
नाही, बाकी तुमच्या इकडले म्हणून राहिले बा का बा भाव पाहिजे बा, कर्जमाफी नाही पाहिजे.
नाही, हे तर शक्यता आमचं तेच म्हणणं आहे शेतकऱ्याचं.
हा.
आम्हाला शेतीमालाचे भाव द्या. आम्हाला तुम्ही कर्जमाफी नाही पाहिजे, तुम्ही 2000 नाही पाहिजे, तुमची लाडकी बहीण नाही, काहीच नाही पाहिजे, नको आम्हाला. फक्त आम्हाला शेतीमालाला भाव द्या. आज तुम्ही आमच्या 10,000 माल 6,000 घेऊन राहिले, सर्व सर्व खर्च वाढले, उत्पन्न खर्च सर्व वाढले.
हा.
आणि आज त्या भावात आम्ही करणार काय? महागाई दरशी वाढत चालली आहे.
बरोबर आहे.
हा, त्याच्यामुळे कास्तकार ठार झाला, आत्महत्या करायची वेळ कास्तकार याच्यामुळे येऊन झाली, सरकारमुळे येऊन झाली.
किती भाव पाहिजे तुम्हाला?
आम्हाला उत्पादन खर्च आधारित कमीत कमी भाव दीडपट नाही तर सव्वापट तरी द्या. त्याच्यामुळे काय होईल, आमचा फायदा होईल.
हा.
आम्ही जर आमच्या मग आता समजा शेतीमाल, शिक्षण आहे, लग्न आहे, हे बाकी आम्ही कामं कसे काय करणार आहे?
हा.
तुम्ही भाव द्या, तर आमचं बरं होऊन जाईल, आम्ही तर कामं मागचे करू शकू. तुम्ही भाव जर दिला आणि 160 जर आमच्या बनत असेल तर आम्ही वर्षभर काय करावं?
वर्षभर काय?
काय करावं वर्षभर? हे एक प्रश्न आहे ना.
हा एक प्रश्न आहे.
हो, त्याच्यामुळे सरकारला जरा लक्ष द्या आमच्या इकडे.
फडणवीस साहेबाला तुम्ही काय सांगा? तुम्ही पुरं भाषण ऐकलं त्याचं. असं समजा का फडणवीस साहेब तुमच्याशी बोलून राहिले, ठीक आहे, तो कॅमेरा आहे आणि ते समजा फडणवीस साहेब आहे, काय सांगा फडणवीस साहेबाला सांगा?
हा, हा. त्यांना आम्ही एकच सांगू, तुम्ही आमचे जे घुमाचे आमचे काम आहे हे तुम्ही बंद करून टाका. आम्हाला याची गरज नाही आहे, तुमच्या कर्जमाफीची गरज नाही, तुमच्या 2000ची गरज नाही, तुमच्या लाडकी बहिणीची गरज नाही, कोण्या योजनेची गरज नाही. फक्त आम्हाला उत्पादन खर्चात पण आम्हाला भाव देऊन टाका. झालं काम.
झालं का?
आम्हीच तुम्हाला पैसे देतो, आम्हीच तुम्हाला पोचतो आणि आम्हीच पैसा पुरवतो कास्तकार. फक्त आम्हाला हे उत्पादन खर्चात येईल, तुम्ही भाव द्या, इतकीच आमची मागणी आहे. हा.
तो हो, हा कास्तकार होय, हा ओरिजिनल कास्तकार होय. इथं राजकारण नाही आहे, इथं पक्ष नाही आहे. याचं म्हणणं आहे स्पष्टपैकी का कर्जमाफी होत राहीन, होईन नाही होईन सांगता येत नाही, कारण का सरकारचं आतापर्यंत प्रत्येक सरकार ह्याच लोकांना पाहिलं आणि ह्याच लोकांना निवडून दिलाय. म्हणून स्पष्ट मत आहे का बा भाव द्या, कर्जमाफी द्या नका देऊ.
तुम्ही जर भाव देत नसाल तर कर्जमाफीचा फायदा नाही ना. तुम्ही जे यावर्षी कर्जमाफी दिली, पुढं कर्ज होणार आहे त्याच्यावर.
होणारच आहे.
होणार, कर्ज त्याच्यात होणार आहे ना.
म्हणजे कर्जमाफी दिली तरी कर्ज होणारच आहे.
भाव ते कर्ज होणारच आहे ना, कर्जबाजारी होणारच आहे ना आखरी. भाव द्या तुम्ही आम्हाला, तुमचे पैसे नाही पाहिजे, 2000ची घेणं नाही आम्हाला, कोणतंच घेणं नाही, फक्त मालाले भाव द्या. आज 140.
तुम्हाला या विषयावर काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगाल. आतापर्यंत हा व्हिडिओ पाहून आले असेल तर धन्यवाद आणि कमेंटमध्ये सांगा तुमचं मत का तुम्हाला कास्तकाराला भाव पाहिजे, कर्जमाफी पाहिजे, कर्जमाफी होऊ शकते का नाही होऊ शकत, आणि बच्चू भाऊ जे करून आले आंदोलनाच्या स्वरूपात ते योग्य आहे की नाही योग्य आहे नक्की सांगाल.